चला आज बनवूया वर्षभर टिकणारे खमंग खुसखुशीत उडीद आणि मुगाच्या डाळीचे पापड पाच किलोच्या प्रमाणात. मी इथे अडीच किलो मुगाची डाळ, अडीच किलो उडदाची डाळ घेतलेली आहे. या दोन्ही डाळी मिक्स करून गिरणीमधून बारीक पीठ करून आणायचं. पाच किलो पीठ होतं तर त्यासाठी मी इथे पाच रामबंधू पापड मसाल्याच्या पुड्या घेतलेल्या आहे. त्या अगोदर पिठामध्ये चाळणीने चाळून घेतल्या. तो वरचा जाड मसाला असतो तो खलबत्त्यामध्ये कुटून पुन्हा त्या पिठामध्ये मिक्स करून घेतला, म्हणजे आपले पापड फाटणार नाही. आणि चार ते पाच चमचे ओवा टाकला. ओव्यामुळे खूप छान टेस्ट येते पापडाला. आणि थोडं थोडं पाणी टाकून या पिठाचे घट्ट उंडे मळून घेतले छोटे छोटे आणि दोन ते तीन तासासाठी पन्नीमध्ये घालून भिजू घालण्यासाठी ठेवले. दोन ते तीन तास झाल्यानंतर उंड्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून उंडा चांगला कुटून घेतला. उंडा कुटून घेतल्यामुळे उंडा एकदम मऊ होतो. त्यानंतर याच्या छोट्या छोट्या आठ्या किंवा छोटे छोटे गोळे करून घेतले आणि थोडं थोडं पीठ लावून याचा पातळ पापड लाटून घेतला. एक दिवस घरामध्येच फॅनच्या हवेला वाळू घातले. उन्हात वाळू घातल्यामुळे त्याचे तुकडे पडतात, त्यामुळे घरातच वाळू घातले. एक दिवसानंतर तळून बघितले तर दुप्पट फुलणारे आणि एकदम खुसखुशीत पापड तयार आहे.